आमच्या जुन्या गाडीवर आज का नाही आम्ही शंभर किलोमीटर सांगलीला जाणार होतो, कारण आम्हाला सांगलीला एका हॉटेलची जाहिरात करायला जायचं होतं. आणि त्यात आमच्याकडे रस्त्याचं काम चालू असल्यामुळे का नाही नुसताच धुरळा, ऊसाचं ट्रॅक्टर पण चालू झाले ते, त्यामुळे का नाही जीव मुठीत घेऊन गाड्या चालवायला लागतात या. आणि शेडगावडीपर्यंत जरी जायचं म्हटलं का नाही तरी धुळ्यानं सगळ्या कपड्यांचा इदोस होतो या. म्हणून मग कायम खुजगावपर्यंत जुनीच कपडे घालून यायचं आणि मग तिकडे गेल्यावर नवीन कपडे घालायचे आणि पुढल्या प्रवासाला निघायचं. आता कोकरोडात पोहोचलो का नाही तर इथनं सांगली अजून ऐंशी किलोमीटर लांब होती. इथनं पुढे रस्ता एकदम टकाटक असल्यामुळे का नाही बत्तीस शेड्यात नुसतं पंचवीस मिनिटात पोहोचलो. तिथनं मग आपल्या ईश्वरपूरमध्ये पण जायला लई काही टाइम लागला नाही. आमच्या गाडीच्या काचा खराब झाल्यामुळे स्पीड पण किस्ताय कळेना आणि त्याला पण किस्ताय ते पण कळेना. ईश्वरपूरमध्ये ही दोघ जण गाडीच्या नुसती पुढं मागं पुढं मागं करीत येत आणि व्हिडिओ काढायला लागलो तर का नाही लाजायला लागली. मग आता निम्मे वाटत गेल्यावर का नाही आमचं सरकार म्हणलं तर मला खाया दिल्याशिवाय मी काय पुढे येत नाही. आता सांगलीचा हायवे पण का नाही एक नंबर झालाय, त्यामुळे गाड्या का नाही सुसाट जातात या. एकदाच पोहोचलो बाबा सांगलीत आणि चांदोलीतनं सांगलीपर्यंत शंभर किलोमीटर यायला का नाही बराबर चार तास लागलं. त्यातनं पण पोहोचतोय का नाही तर का नाही सांगलीत फॉलोअर पण भेटली. तर आता मग सांगलीतल्या एका खतरनाक हॉटेलची जाहिरात का नाही तुम्हाला लवकरच बघायला भेटेल.